मित्रांनो नमस्कार. आता पावसाळ्याचे दिवस आहे बघा आणि मी हे पेरतोय बघा. हे बी पाहू शकता तुम्ही, हे बी ओळखू शकता का कशाचं बी आहे? हे बघा, हे बी पेरतोय मी आणि हे बी मी आपल्या शेतामध्ये नाही पेरत, हे बी मी पेरतोय आपल्या ह्या बंधाऱ्याला. बघा, हा बंधारा आहे, या बंधाऱ्याला हे बी पेरतोय मी. हे बी आहे मित्रांनो शिवबाबळाचं. आपल्या पलीकडे शेळ्या चरताना दिसतंय तुम्हाला, त्या शेळासाठी हे चालू आहे बघा, एवढं हे मेहनत चालू आहे. आता हे शिवबाबळाचं बी आहे आणि याला थोडंसं आपलं हे मारलेलं बघा, दिसतंय का हे? याला आपलं मी निधी गोट फार्मवरून, निखिल सरांचं जे निधी गोट फार्म आहे का, त्याच्याकडून मी 1 किलो बी मागवलं होतं. अर्धा काही बी पडलेले आणि अर्धा काही बी मी बंधाऱ्याला टोपले आणि हे या बंधाऱ्याला अजून टोपले बघा. हे बी आहे मित्रांनो शिवबाबळाचं. कोणाला पाहिजे असेल ना तर आपला यूट्यूब चॅनलवरती आपलं निखिल सरांचं आपलं यूट्यूब चॅनल आहे निधी गोट फार्म नावाचं, त्या गोट फार्मला व्हिजिट करा आणि आपलं यूट्यूब चॅनलला व्हिजिट करा आणि त्यांच्याकडून तुम्ही ऑर्डर करू शकता. मी ऑर्डर केलं होतं बघा, हे शिवबाबळाचं बी आहे आणि हे बी आपल्या शेतामध्ये पण आपण आपलं हे टोकू शकतो आणि बंधाऱ्याला पण. ज्यांच्याकडे शेळ्या आहे ना त्यांना हे खूप महत्त्वाचं आहे मित्रांनो, हे बी खूप महत्त्वाचं बी आहे आणि शेळ्यासाठी खूप महत्त्वाचं आहे बघा. आपल्या बघा पलीकडे शेळ्या चरताना दिसत आहे तुम्हाला, त्यासाठी एवढी मेहनत चालू आहे बघा. आता हे बी टोकतो त्यासाठी. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर पुन्हा भेटूया एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.